घेण्याच्या पाठीमागचा आमचा हेतू एवढाच आहे की या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय बी के कोकरे साहेबाच्या नंतर महादेवराव जानकर साहेब असतील, अण्णासाहेब डांगे असतील आणि सन्माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब असतील, धनगर समाजाचं नेतृत्व जेव्हा जेव्हा पुढे आलं तेव्हा तेव्हा इथल्या व्यवस्थेने त्यांना त्रास देण्याचं काम केलेलं आहे. आणि आज रोजी संपूर्ण महाराष्ट्रानं ओबीसी नेता म्हणून ज्यांना स्वीकारलेलं आहे असे प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना जाणीवपूर्वक ज्याच्यावरती घासलेट चोर, बाजारू विचारवंत असा आरोप असलेला आमदार अमोल मिटकरी हा वैयक्तिक पातळीवर टीका करत आहे, त्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेत आहोत. येणाऱ्या आठ दिवसामध्ये जर या अमोल मिटकरीने माफी नाही मागितली तर त्याला या महाराष्ट्रातला आमचा धनगर समाज बांधव, आमची यशवंत संघर्ष सेना महाराष्ट्रातल्या कुठल्याही गावात त्याला फिरू देणार नाही. दिसल तिथं त्याच्यावरती आम्ही काळं फासू.
तुला एक गोष्ट सांगतो, तू जर ते त्यांच्या गाडीजवळ जरी पोचला तरी तुला महाराष्ट्रात फिरून देणार नाही. पुणे जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात कुठे. येत्या सात दिवसात जर माफी नाही मागितली तुझ्या तोंडाला शंभर टक्के आम्ही काळं फासू. आणि माझी एक अजितदादा पवार यांना विनंती आहे, आम्हाला तुमची भीक नको, पण हे तुमचं कुत्रा आवरा. हा घासलेट चोर जो आहे अमोल मिटकरी, तुमची आमच्या जातीला, आमच्या धनगर समाजाला तुमची कुठलीही भीक नको, काही नको, फक्त एक कुत्रा आवरा, नाही तर आमच्याकडे आहे त्याचा उपाय काय करायचं काय नाही. जय मल्हार.